Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण डोश्याची एक नवीन recipe पाहणार आहोत. डोश्याचं बॅटर बनवताना आपण यामध्ये मिश्र कडधान्य वापरलेले आहेत. नाचणी, मूग आणि सगळ्या डाळी यामध्ये घातलेल्या आहेत. मिश्र कडधान्यांचा पौष्टिक असा डोसा आहे, चवीला अप्रतिम लागतो. लहान मुलं भाज्या खायचा कंटाळा करतात, म्हणून त्यामध्ये मी थोड्याशा भाज्याही घातलेल्या आहेत. लहान मुलंही आवडीने खातील, शिवाय तो पौष्टिक कसा बनेल अशा पद्धतीने तो बनवलेला आहे. तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्की ही recipe आवडेल. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. यासाठी मी एका भांड्यामध्ये 2 कप तांदूळ घेतलेला आहे. 2 कप तांदूळ घेतले असतील तर पाव वाटी त्यामध्ये मूग घालायचे आहेत. त्यामध्ये हिरवे मूग पाव वाटी घातलेले आहेत. अर्धी वाटी मी इथे नाचणी घेतलेली आहे. अर्धा कप उडदाची डाळ त्यामध्ये घेतलेली आहे. 2 चमचे त्यामध्ये चणा डाळ घालायची आहे आणि 2 चमचे तुरीची डाळ. हे सर्व आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी 3 ते 4 वेळा हे सर्व एकत्रित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 10 ते 12 तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. 10 ते 12 तासानंतर आपल्याला हे मिक्सरचं बॅटर करून घ्यायचं आहे. छान अशी फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण डोशाचं बॅटर जसं बनवतो तशी मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. इथे या बॅटरचं फर्मेंटेशन वगैरे काही केलेलं नाही, सोडा घालायचीही गरज नाही. 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून मी त्याचे डोसे बनवायला घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर तर आपला हेल्दी झालेला आहे, परंतु त्यामध्ये आपली मुलं जी भाज्या खात नाहीत ते आपल्याला घालायचे आहेत. मी इथे बीटरूट किसून घेतलेला आहे, कॅरोट घेतलेला आहे, कांदा थोडासा बारीक कट करून घेतलेला आहे. एका भांड्यात ते मी काढून घेते. किसलेलं बीट आहे, गाजर आहे किसलेलं आणि कांदा बारीक कट करून घेतलेला आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून त्यामध्ये घालायची आहे. तुम्ही त्यामध्ये थोडंसं लिंबू पण घालू शकता, तुम्हाला काही मसाले जर घालायचे असतील तरी घालू शकता. मी त्यामध्ये काहीही घातलेलं नाही, कारण आपण त्यामध्ये मेयोनीज वापरणार आहोत. यामध्ये मी 2 ते 3 चमचे मेयोनीज घालून सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मेयोनीज म्हटलं की मुलांना ते आवडतं, त्यामुळे हे चवीला अप्रतिम झालेलं आहे. मुलं खूप छान आवडीने खातात, एकदा नक्की करून बघा. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती आपल्याला डोशाचा तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तो गरम झाल्यानंतर त्यामध्ये असं बॅटर पसरून घ्यायचं आहे. डोसा ज्या पद्धतीत आपण पसरून घेतो त्या पद्धतीने पसरून घेतलेला आहे.
सर्व बाजूने छान असा पसरून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचे आहे. थोडीशी वाफ दिल्यानंतर 1 मिनिटानंतर आपण ते झाकण काढायचं आहे. मी ते थोडंसं तेल वरून लावलेलं आहे. आपल्याला ज्या आपण भाज्या किसून घेतलेल्या आहेत त्या त्यावरती थोडंसं एका साईडला ठेवायच्या आहेत. एका साईडलाच मी हे मिश्रण छान असं पसरून घेतलेलं आहे. डोसा आपला छान असा भाजलेला आहे. थोडासा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तो ठेवायचा आहे. एक बाजू मी दुमडून घेणार आहे अशा पद्धतीने. दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. हा डोसा मुलं छान आवडीने खातात. डोसा छान असा भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने डोसे बनवून घ्यायचे आहेत. चवीला अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चवीला अप्रतिम लागणारा मिश्र डाळींचा भरपूर भाज्या घालून केलेला डोसा, ही recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.